करताना 2 वर्षापूर्वी, 2-2.5 वर्षापूर्वी या सर्वांनी ज्यांच्या नावाने शंख केला आणि तिकडं जाऊन नवं सरकार स्थापन केलं, 8-10 महिन्यात त्यांनाही बरोबर घेऊन त्यांनी राज्य स्थापन केले. त्यामुळे आता तक्रार करायला काही अधिकार राहिलेला नाही शिरसाटांना.
पण ते असं बोलतात की आमच्या खात्यात काही शकुनी बसले नाहीत, ते घडून आणतायत.
म्हणजे त्यांचा रोख अजित पवारांकडे होता.
महाभाग महाभाग.
नाही, आता एका सरकारमध्ये काम करणारे मंत्री एकमेकाच्या बद्दल असं बोलत असतील तर ते मुख्यमंत्र्यांनी त्याची नोंद घेतली पाहिजे. बाकी तुम्ही आणि आम्ही काय बोलून उपयोग आहे?
नाही, पण 2.5-3 वर्षापूर्वी ज्या भूमिकेतून सत्तेतून बाहेर पडले, वेगळ्या पद्धतीने सत्ता स्थापन केली, आता त्याच त्याच भूमिकेत सध्या आपले विचार मांडतायत, म्हणजे आज भूमिका आहे, तर तुमचा सल्ला काय त्यांना?
नाही, उद्धव ठाकरे साहेबांच्या पासून बाहेर जाताना त्यांनी ते कारण एक सांगितलं आणि नंतर वर्षभरात त्या कारणाला खिशात घालून 2 पक्षाच्या ऐवजी 3 पक्षाचं सरकार झालं. त्यामुळे हा काही नवीन प्रश्न नाही आहे त्यांच्यासमोर. हा मागच्या वर्षी निवडणुकीच्या आधी वर्षभरापासून चालू असणारा प्रश्न आहे. त्यामुळे आता असा तक्रार करायला त्यांना काही अधिकार आहे असं मला वाटत नाही.
तुमचा सल्ला काय असेल? त्यावेळेस ते बाहेर पडले, आता काय करावं, काय तर सल्ला असेल?
नाही, काय सल्ला देणार? सल्ला देऊन ऐकणाऱ्याला सल्ला द्यायचा असतो.
अजितदादांना काय सल्ला द्याल?
नाही, त्यांना मी काय सल्ला नाही देणार.
तेच कात्री लावतायत.
नाही, आता आर्थिक परिस्थिती राज्य सरकारची कशी आहे याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतील.
नाही, तुमचं म्हणणं असं आहे की तसं संविधानानुसार या दोन खात्याच्या पैशाला कात्री लावता येत ते लावतायत, तर मग अजितदादा चुकतायत का?
लावूच नाही.
दादा हा
असं आहे की किती नक्की आकड्यांनी
लाडक्या बहिणीसाठी करतायत ते.
नाही, त्या योजनेला या खात्यातून काही पैसे वर्ग केले आहेत अशी माझी माहिती आहे. या खात्यातून केले आहेत, ट्रायबलमधून केलेले आहेत, आदिवासी विभागातूनही केलेले आहेत. शेवटी आता काय, जनतेने एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांना निवडून दिलेलं आहे की ते करतील ते सगळं मान्य करूनच जनतेनं निवडून दिले त्यांना, असं त्याचा अर्थ आहे.
हे पैसे द्यावेच लागतील म्हणजे है ना?
पण याच्यामध्ये साहेब, याच्यामध्ये आदिवासी आणि समाज कल्याणचा निधी वळवता येत नाही, त्याला कायद्याचं बॅकअप आहे असा दावा संजय शिरसाट करतात.
लाडक्या बहिणीला.
तुम्ही अर्थमंत्री राहिलेले आहेत, काय त्या निधीला कायद्याचं पाठबळ आहे की तो निधी इतरत्र का वळवला जाऊ शकत?
नाही, लोकसंख्या आता जातनिहाय जनगणना झाली आहे. केंद्र सरकारने त्यांची इच्छा नसताना विरोधी पक्षाने इंडिया आघाडीने जे एका सुरात मागणी केली त्याप्रमाणे आता त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आता जातनिहाय जनगणना करण्याचा उद्देशच तो आहे की आपल्या देशामध्ये ट्रायबल आणि SC ST यांची आपल्याकडे आकडेवारी आहे. SC आणि STच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांना बजेट दिलं जावं असा संकेत आहे आणि ते संकेत कधी पायदळी तुडवू नये असं आजपर्यंत आपण महाराष्ट्रात तरी वागतोय. पण दुर्दैवाने आता ह्या मागच्या 2 वर्षात असं होतंय आणि आकडेवारी जर आपण बघितली तर ती फार मोठ्या प्रमाणात होते आणि सरकारचं लक्ष मोठमोठे न मागणी केलेले रस्ते करण्यात आहे. जनता मागणी अर्थात ज्याला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे त्याला शुभेच्छा द्यायला काय, शेवटी राजकारण हे खुल्या मनानं करायचं असतं.
इच्छा आहे का, ऑब्जेक्शन आहे का?
त्यामुळं त्यांना ह्या आता 5 वर्ष तर आमचा कोणाचा विषय नाही. या 5 वर्षात देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा हे तिघं तिन्ही पक्षाचे प्रमुख आहेत. त्या तिघातल्या याच्यात संधी त्यांना मिळाली तर त्याचा आनंद आमच्यावर त्यांनी अनेक वर्ष काम केले म्हणून आम्हाला होणारच ना, का नाही होणार?
पण अजितदादा आणि शरद पवारांच्या भेटीवरून बरंच अंदाज लावले गेले की दोघे एकत्रित येतील.
ते तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे ना, मला गरीबाला का विचारताय?
तुमचे
नाही, पण काय वाटतं एकत्रित
पक्ष एकत्र येतील म्हणून प्रदेशाध्यक्षांना विचारतोय. मनही जुळतील आणि पक्षही एकत्र येतील.
नाही, असं आहे की आता ते रयत शिक्षण संस्थेला मीटिंग झाली, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला मीटिंग झाली. ही मीटिंग त्या संस्थेत दोघं काम करतायत. संस्थेच्या मीटिंग होताना त्याला राजकीय अर्थ देण्याची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
पण दोघं स्वतंत्र भेट.
आणि कौटुंबिक कुठला कार्यक्रम झाला असेल तर तो त्यांच्या घरातला कार्यक्रम आहे, त्यामुळे त्याला राजकीय फारसा अर्थ देण्याची काय आवश्यकता आहे असं मला नाही वाटत.
ते तुमचे सोबती अमित शहाचा राजीनामा मागितला पाहिजे.
काश्मीर.
हा, पहलगाम त्या मुद्द्यावर.
नाही, संजय राऊत यांनी तो मागितलेला आहे ऑलरेडी. पहिल्या काही दिवसातच अमित शहांचा राजीनामा संजय राऊत यांनी मागितलेला आहे आणि त्याचा काही परिणाम <laughs> दिसलेला नाही. आणि असे राजीनामा देऊन मागणी करून राजीनामा देणारी ही लोक कोणी दिसत आहेत असं मला वाटत नाही. आजपर्यंत ज्यांच्या ज्यांच्यावर वेगवेगळे आरोप झाले त्यातल्या कुठल्याही मंत्र्याला मंत्रिमंडळातनं बाहेर जाण्याची संधी दिलेली नाही प्रमुखांनी. त्यामुळं मला वाटत नाही की त्याचा काही फार परिणाम होईल किंवा उपयोग होईल.
त्याचमुळं ते असं म्हणालेत का की पवार साहेबांनी अमित शहाचा राजीनामा मागितला पाहिजे?
आता संजय
म्हणजे किमान त्यांचं नाही ऐकलं तरी तुमच्या मतानुसार पवार साहेबांनी.
राऊत साहेबांना असं वाटत असेल की पवार साहेबांच्या सारख्या एका दिग्गज नेत्याने जर राजीनामा मागितला तर त्याचा उपयोग होईल. पण मूळ प्रश्न हा आहे त्यातला की आज आपल्या देशासमोरचा प्रश्न हा आपण एक होऊन पाकिस्तानला धडा शिकवण्याचा आहे. बाकीच्या सगळ्या ऑडिट नंतर होणारच आहे. झालेल्या पहलगाम घटनेच्या बद्दल ऑडिट होणार आहे, चर्चा होईल त्याची. पण आज आम्ही सगळे अपेक्षा करतोय की मोदी साहेबांना सर्वपक्षीय पाठिंबा दिलेला आहे की तुम्ही आता पाकिस्तानवर धडा शिकवा, पाकिस्तानला नेस्तनाबूत करा, काश्मीर पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घ्या, जे काही करावं लागेल ते करा, पूर्ण देश त्यांच्या मागे आहे. आणि त्यामुळं त्यांनी त्यांच्या गुप्त बैठका देखील घेतल्यात, त्या टीव्हीवर आम्हाला दिसल्या की ज्याच्यात प्रमुख सेना अधिकाऱ्यांना घेऊन त्यांनी बैठका केल्या. आणि अशी बातमी मी परवा वाचली की त्यांनी आता सेनेला पूर्ण अधिकार दिलेत की तुम्ही काय करायचं ते करा. आणि तसं करणं मला माहिती.